जशी आपण पंढरपूरची वारी करतो त्याप्रमाणे संजय राऊत जेलची वारी करून आलेत, त्यांना सर्टिफिकेट देण्यात अर्थ नाही, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. जशी आपण पंढरपूरची वारी करतो त्याप्रमाणे संजय राऊत हे जेल वारी करून आलेत, त्यांना सर्टिफिकेट देण्यात अर्थ नाही असं मला वैयक्तिक वाटतं. सरकार आलं तर चौकशी करणार, मात्र त्यांचं सरकार तर येऊ द्या. संजय राऊत अचानक भ्रष्टाचारी वाटायला लागले, आता सत्ता आल्यावर तुमच्याही भ्रष्टाचाराच्या चौकशा लावणार, तुरुंगात टाकणार.
आज उद्धव ठाकरेंचा आपलं शिवसेनेचं अधिवेशन झालं नाशिकमध्ये. यामध्ये उद्धव ठाकरेंनी इशारा दिलेला आहे थेट तुम्हाला आणि तुमच्या सरकारला की संजय राऊत आणि राजन साळवी तुम्हाला आता भ्रष्टाचारी दिसायला लागले का? आमचं सरकार येऊ द्या, आम्ही पण तुमच्या भ्रष्टाचाराची चौकशी करू, असं थेट इशारा भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला दिलेला आहे.
नाही, संजय राऊत आपल्याला माहिती आहे की ते जसं एखादा वारकरी पंढरपूरची वारी करतो तशी जेलवारी करून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना सर्टिफिकेट देण्यात काही अर्थ नाही असं मला वाटते.
पुढची कोणाची वारी असेल?
ते मला सांगता येणार नाही.
आमचं सरकार आलं तर चौकशी करू असं बोलले बहुतेक.
सरकार तर येऊ द्या.
भाऊ.
आणि बैठक घेतलेली तुम्ही नेमकं काय काय?
महासंस्कृतीचा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. त्याचं 5 दिवस हा कार्यक्रम वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये चालणार आहे. त्याच्यामध्ये 15 ते 20 फेब्रुवारीला हा कार्यक्रम JALGAON इथे होणार आहे आणि त्याच्याकरता आज ही बैठक होती. MSCBच्या करता ही बैठक होती, त्याचबरोबर इतर काही छोटे मोठे प्रश्न होते त्याच्याकरता ही बैठक या ठिकाणी लावलेल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये वेगळे वेगळे निर्णय घेण्यात आलेले आहे.
भाऊ.
दिलेली आहे की 5 तारखेला जवळपास मोदी साहेब येऊ शकतात, पण अजून अधिकृत आलेलं नाही आहे.